नमस्कार. दिव्यांग कर्मचाऱ्यासाठी सकारात्मक बातमी. राज्य निवडणूक आयोगाचे दिनांक 19 एप्रिल 2024चे पत्र दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना निवडणूक कामातून वगळण्याबाबत. यासाठी पाठपुरावा करणारे महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष श्री साईनाथ पवार व दिव्यांग TV मराठीचे संपादक व्यक्तिशः मी या दोघांच्याही प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि लेटेस्ट निवडणूक आयोगाने पत्र निर्गमित केलेलं आहे. या पत्राची आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहू. तत्पूर्वी Divyang TV Marathi subscribe करा. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय, निवडणूक तात्काळ. प्रति विभागीय आयुक्त सर्व जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी सर्व निवडणूक निर्णय अधिकारी सर्व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत. विषय: दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना निवडणूक कामकाजामधून वगळण्याबाबत. संदर्भ: माननीय भारत निवडणूक आयोग यांचे पत्र दिनांक 7/6/2023. या कार्यालयाचे क्रमांक 21/6/2023चे पत्र. महोदय, माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक 7/6/2023 रोजीच्या पत्रान्वये निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त करावयाचे व वगळण्याबाबत येणाऱ्या कर्मचारी वृंदाबाबत निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना संदर्भाधीन पत्रान्वये यापूर्वी आपणास पुढील कारवाईसाठी पाठवण्यात आलेले आहेत. सुलभ संदर्भासाठी प्रत जोडली आहे. 2. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक 7/6/2023 रोजी मार्गदर्शक सूचना निर्मित केल्या आहेत. त्या पत्रातील मुद्दा क्रमांक 9मध्ये दिव्यांगाच्या नियुक्तीबाबत खालील सूचना दिलेल्या आहेत. मुद्दा क्रमांक 9.1, 9.2, 9.3 या तीन मुद्द्यामध्ये याची सविस्तर माहिती दिलेली आहे. यात हे इंग्रजीमध्ये आहे, याचा मराठी अर्थ पुढीलप्रमाणे आहे. 9.1. कर्तव्याचे स्वरूप लक्षात घेऊन आणि अशा कर्मचाऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून आयोगाचे असे मत आहे की PWD श्रेणीतील कर्मचारी अपंग व्यक्तीच्या हक्क कार्याच्या कलम 2R अंतर्गत परिभाषित केल्याप्रमाणे बेंचमार्क अपंगत्व असलेले व्यक्ती आहेत.
PWD व्यवस्थापित पोलिंग स्टेशनमध्ये तैनातीसाठी आवश्यक असल्याशिवाय 2016 निवडणूक कर्तव्यावर तैनात केले जाऊ नये. 9.2 तथापि अशा कोणत्याही व्यक्तीचा निवडणूक कर्तव्यावर वापर करणे आवश्यक असल्यास संपूर्ण तपशील आणि औचित्य देऊन सामान्य निरीक्षकांची पूर्वपरवानगी घेतली जाऊ शकते. DEO आणि RO अशा व्यक्तींना ओळखण्यासाठी आणि त्यांच्या अपंगत्वाच्या स्वरूपाची प्रशंसा करण्यासाठी आणि त्यांच्या मर्यादावर चर्चा करण्यासाठी वैयक्तिक प्रयत्न करतील. निवडणूक ड्युटीसाठी तैनात असल्यास योग्य सुविधा आणि सहाय्य प्रदान केले जावे. 9.3 हे सुनिश्चित केले जाईल की ते नेहमी त्यांच्या निवासस्थानाच्या जवळ तैनात केले जातील. जर कोणत्याही PWD अनावधानाने कोणत्याही अवघड ठिकाणी नियुक्त केला गेला असेल तर निवडणूक अधिकारी सामान्य निरीक्षकाशी सल्लामसलत करून तैनातीमध्ये आवश्यक बदल करण्यास सक्षम असावे. 3. दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांना निवडणूक कामकाजाकरिता नियुक्त करताना माननीय भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 7/6/2023 रोजीच्या पत्रातील मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन करण्याच्या अनुषंगाने सर्व संबंधितांना अवगत करण्यात यावे ही विनंती. म. रा. पारकर, उपसचिव व सह मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य. सोबत वरीलप्रमाणे प्रत सर्व उपजिल्हाधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी यांना माहितीस्तव.